मित्रांनो, विषय आजचा आहे, मातीला विश्वास दिला तर ते दुप्पट परत देते. एक सत्य सांगतो, माती कधीच खोटी नसते. तिला जे देतो ना, ती दुप्पट परत करते. आधी हे ऐकून घाबरू नका, पुढचं ऐकलं तर थक्क व्हाल. नमस्कार मित्रांनो, Kanhe Patil farming Marathi. लोक म्हणतात ना, वेळ लागतो, पण माती म्हणते वेळ लागला तर ती दुप्पट देणारच. आणि हे ऐकून कदाचित तुम्हाला आता शंका येईल, पण शांत बसा, पुढचं सांगतो, तुम्ही थक्क व्हाल. मित्रांनो, एखाद्या दिवशी पीक दिसत नाही म्हणून काही जण निराश होतात, पण त्यांना माहीतच नसतं की माती आतून अजून मोठी असते, काहीतरी तयार करीत असते. आता माझं पुढचं वाक्य नीट ऐका. हे आयुष्य बदलणार, हे आयुष्य बदलणार आहे. जमिनीचं एक रूळ आहे, तिला दिलेला विश्वास ती कधीच खात नाही. आज नाही, उद्या नाही, पण एक दिवस अचानक दुप्पट परतफेड करते. एवढं खरं बोलतोय की एखादा शेतकरी हे ऐकला तर डोळ्यात पाणी येईल. आणि तुम्ही विचाराल, मग आयुष्य काय? तर उत्तर सोपं आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, उत्तर एकदम सोपं आहे. मेहनत म्हणजे बी, संयम म्हणजे शेती आणि वेळ म्हणजे पाऊस. हे तिन्ही जमलं की यश दुप्पट येणार, हे ठरलेलंच आहे. ही गोष्ट तुमच्या मनाला पटली असेल तर एक गोष्ट करा, हा चॅनल सोडू नका. तुमच्यासारखे मनाने मातीशी जोडलेले लोक इथे रोज भेटतात. सबस्क्राईब करा. उद्या आणखी एक सत्य सांगणार आहे, जे आयुष्य बदलणार आहे. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. समृद्ध किसान, समृद्धी भारत. धन्यवाद.